अहो कासिम भाई, कुठल्या बस स्टॉपवर आहात तुम्ही? कुठल्या बस स्टॉपवर बसलाय? कुठे चालले आता? काय जागा घ्यायला चालले का द्यायला चालले?
शाहिद भाऊ, प्रश्न बरे विचारतात तुम्ही, त्याचं उत्तर मी देतो, पण मला असं वाटतं की सगळ्यांसाठी हे उत्तर आहे माझे. मंडळी, जे टायटल बघितलं, अगदी बस स्टॉपच्या जवळ आपल्याकडे जे प्लॉट आलेले आहे त्याच्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. कृपया करा हा आजचा तरी व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की हसायला काय येतो माहिती का? अहो लोक बघत नाही व्हिडिओ. हा जो चॅनल जो आहे ना, हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे. मला हे प्रूफ करायची जरूरत नाही आणि तुम्हाला काही एक रुपया पण कमिशन इथं लागणार नाहीये. नो ब्रोकर नो एजंट इथं आहे. डायरेक्टली नंबर तुम्हाला भेटणार आहे. सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हकीकत जी आहे ती पोहोचणार आहे. हे नेमके हे प्लॉट कुठल्या बस स्टॉपच्या इथं आहे आणि पुणे स्टेशन पासून किती जवळ आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचा नाही. आणि एक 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 महत्वाची सांगतो मी पॉइंट मंडळी, फक्त एकच बोलणार आहे की तुम्ही जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि महत्वाचं म्हणजे थोडंसं व्हिडिओला लाईक करा. अहो तुमच्यासाठी वारंवार प्रॉपर्टीचे व्हिडिओ आम्ही आणत असतो उन्हातानामध्ये आणि डायरेक्ट मालकाचे नंबर स्वतः तुमच्यासाठी घेऊन येतो. इंडिपेंडंट row house, बंगला, फ्लॅट, प्लॉट सगळं काही पुण्यामध्ये असतो. नो एजंट नो ब्रोकर. तर व्हिडिओ पहा संपूर्ण, मी संपूर्ण माहिती मोबाईल नंबर सुद्धा देणार आहे. आणि हा मोबाईल नंबरवरून आठवलं की बरेचसे कमेंट येतात की कोणाचा फ्लॅट विकायचे, प्लॉट विकायचे, तर थेट मला तुम्ही संपर्क करू शकतात. माझा जो नंबर आहे 9028750499 हा माझा नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला थेट तुम्ही व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकतात. नंबर पुन्हा सांगतो, तुम्हाला घर विकायचे, जागा विकायचे, पुण्यामध्ये आहे किंवा महाराष्ट्रामध्ये आहे किंवा तुम्ही डेव्हलपर आहे, तुम्हाला जाहिरात करायची असेल आमच्या या चॅनलवरती म्हणजे pune property views, तर तुम्ही थेट मला माझ्या या नंबरवरती संपर्क करू शकतात 9028750499. पण आजचा हा जो प्लॉट आहे पुणे स्टेशनच्या अगदी जवळ आणि मेन म्हणजे इम्पॉर्टंट म्हणजे बस स्टॉपच्या जवळ आहे, पीएमटी बसची सोय आहे, 1 किलोमीटर आहे फक्त. तर संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये आहे, तर व्हिडिओ पहा आणि डायरेक्टली मोबाईल नंबर सुद्धा भेटणार आहे, तर त्यांना डायरेक्टली तुम्ही संपर्क करू शकता. तर व्हिडिओ पहा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच pune property view channel आहे. तुमचे सहर्ष स्वागत करतो मी या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, आजचे या प्रॉपर्टीच्या व्हिडिओमध्ये. आणि बघायला गेलं बस स्टॉपच्या अगदी 1 किलोमीटर जवळ असणार आहे. आणि मंडळी थोडं एक महत्वाचं सांगायचंय, बरेचसे लोक व्हिडिओ बघतात नाही बघतात, पण जे नाही बघत असाल तर त्यांना नंबर कळणार नाही. संपूर्ण नंबर डिटेल सगळं पुढं मी देणार आहे. मी काय शाहिद भाऊला बोलवणार आहे, शाहिद भाऊ आपल्याला डिटेल देणार आहे. पण मंडळी बरेचसे लोकांना हे कमेंट करत असतात ते की आमचा प्लॉट, आमची जागा पुण्यामध्ये आहे, अर्जंटमध्ये विकायची आहे, किंवा डेव्हलपर लोक पण आम्हाला संपर्क करण्याची कोशिश करतात, त्यांना नंबर सापडत नाही, त्यांच्यासाठी मी नंबर देतो 9028750499 हा माझा नंबर आहे. स्पीड झालं का थोडंसं हळू बोलतो मी. 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, थेट तुम्ही मला संपर्क करू शकतात. ओके, म्हणजे घर विकण्यासाठी, जागा विकण्यासाठी. पण आजचे हे प्लॉट बस स्टॉप पासून फक्त 1 किलोमीटर बाजूला आहे आणि पुण्याच्या किती जवळ आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये भेटणार का नाही आणि अर्जंट मध्ये का विकायचे, कशासाठी विकायचे, सगळी माहितीसाठी मी आमंत्रण करतो शाहिद भाऊ यांना. शाहिद भाऊ येणार आहे, तुम्हाला ह्या प्लॉट बद्दल संपूर्ण माहिती देणार आहे आणि ऍडिशनल अजून 2-3 प्लॉट बद्दल पण सांगणार आहे. तर कृपया करून व्हिडिओ सोडायचं नाही, एक विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती घ्या या प्लॉटची आणि संपर्क पण करू शकता तुम्ही. शाहिद भाऊ, आपले सहर्ष स्वागत आहे pune property views. Shahid भाऊ, तुम्ही मला पहिला प्रश्न विचारला होता की तुम्ही काय करतात या बस स्टॉप वरती, तर मी पण तुम्हाला हा प्रश्न विचारतो की तुम्ही कसे काय आलेले आहे आणि आज नेमकं कोणत्या प्लॉटची माहिती देणार आहे, तर सगळी डिटेल आम्हाला द्या. मंडळी तुम्ही पण हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायचं, कारण की प्लॉट खरेदी करायचं ना बस स्टॉपच्या अगदी जवळ 1 किलोमीटर बोलणार आहे, तर व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा.
मंडळी, तर तुम्हाला तर आता टायटल तुम्ही बघितलाच असेल की बस स्टॉपच्या जवळ आणि अगदी जवळ तुम्हाला ओपन बंगलो प्लॉट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि त्यासाठीचाच हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, व्हिडिओ सोडायचा नाही, स्किप करायचा नाही, कारण की हा जो चॅनल आहे हा आपला रिअल इस्टेटचाच चॅनल आहे आणि या चॅनलवरती जे व्हिडिओज, जे प्रॉपर्टीज येतात त्या रिअल इस्टेटच्याच ह्याच्यावरती आधारित असतात. तर मित्रांनो, आज जे तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती आम्ही देणार आहोत त्या प्रॉपर्टीबद्दल आणि त्या प्रॉपर्टीची माहिती घेणं तुम्हाला गरजेचं का आहे, कारण की आज पुण्याची जी डेव्हलपमेंट आहे ते कमीत कमी 60 किलोमीटर पुणे रेल्वे स्टेशनपासून 60 किलोमीटरच्या परिसरामध्ये हे PMRDAचं जी हद्द आहे ती पसरलेली आहे. आणि आज आपण भरपूर लोक विचारतात की आम्हाला पुण्यामध्ये खरेदी करायची, अहो मित्रांनो, हे 60 किलोमीटरचा एरिया जो आहे तो पूर्ण पुण्यामध्येच आहे आणि तो पुणेच आहे, पुण्याच्या बाहेर नाहीये. फक्त थोडंसं जाण्या येण्यासाठी तुम्हाला अर्धा तास पाऊण तास वेळ लागू शकतो. पण आजची ही गरज आहे की आपलाही एक गुंठा जागा पुण्याच्या जवळ असावा आणि असायलाच पाहिजे, कारण की तुम्ही भाडे हे कधीपर्यंत भरणार? यदि तुम्ही भरत आता आलात तर तुमची मुले पण भरणार आहेत का? नाही ना. तर आपल्याला आपल्या मुलांना भाडे भरण्याचं नाही द्यायचं, तर आपल्या मुलांना आपल्याला स्वतःचा बंगलो, row house किंवा एखादा इंडिपेंडन्स house छोटासा का असाना पण पुण्याच्या जवळ स्वतःचा हवा. तर त्यासाठीच आम्ही तुमच्यासाठी हे जे घेऊन आलेलो आहे पुणे नगर रोड. पुणे नगर रोडवरती फक्त पुण्यापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर तुम्हाला हे ओपन बंगलो प्लॉटिंग तुम्हाला भेटणार आहे, तेही सुलभ हप्त्यामध्ये. 0% व्याजदराने तुम्हाला हप्ता भेटणार आहे, कमी डाऊन पेमेंट भेटणार आहे, या सर्व सुविधा तुम्हाला भेटणार आहे त्या फक्त आज. कारण की उद्या काय भेटेल आणि उद्या राहील किंवा नाही राहील आणि उद्या असेल किंवा नसेल याची कुठलीही गॅरंटी नाही. कारण की ज्या झपाट्याने डेव्हलपमेंट वाढत आहे आणि ज्या झपाट्याने प्लॉट बुकिंग होत आहे, एक प्रोजेक्ट संपले दुसरे प्रोजेक्ट, दुसरे संपले तिसरे, फरक मात्र एवढाच आहे की हायवे पासून बस स्टॉप पासून किती जवळ, किती लांब, किती रेट, काय डाऊन पेमेंट, काय EMI, ह्या सगळ्यामध्ये बदल असणार आहे. पण आज तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला आणि हा व्हिडिओमधील माहिती घेऊन जर आज तुम्ही प्लॉट बुकिंग केलं तर 100% तुम्हाला 0% व्याजदराने कमी डाऊन पेमेंटमध्ये एक गुंठा जागा तुम्हाला 7-12 खरेदी खत, संमतीपत्र, जागेचा ताबा, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधा तुम्हाला या प्लॉटमध्ये भेटणार आहे. मित्रांनो, या प्लॉटची किंमत जी आहे ती फक्त 5 लाख रुपये, 1000 स्क्वेअर फूटचा हा जागा असणार आहे. तुमचे कुठलेही कटिंग होणार नाहीये, पूर्ण 1000 स्क्वेअर फूट हे तुम्हाला पूर्ण 1000 स्क्वेअर फूटच जागा भेटणार आहे. ना रस्त्यामध्ये कटिंग होणार आहे ना कशामध्ये कटिंग होणार आहे. पूर्ण 1000 स्क्वेअर फूट तुम्हाला 5 लाखामध्ये, त्यामध्ये तुम्हाला 50% डाऊन पेमेंट करायचे आहे. डाऊन पेमेंट करतात तुम्हाला रजिस्ट्रेशन, 7-12, खरेदी खत, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता, जागेचा ताबा ह्या सर्व गोष्टी तुम्हाला भेटणार आहे. काही हरकत नाही. आज जरी तुम्ही बांधकाम नाही केलं, फक्त जागा जरी घेऊन ठेवली तर भविष्यामध्ये तुम्हाला तिथे 100% डबल, टिबल, 4 पट, 5 पट किंवा 10 पट आपण बघितलेले आहे. पुण्यामध्ये वाघोली, खराडी, चंदननगर, वडगाव शेरी हा जो परिसर आहे, ह्या परिसरामध्ये पहिले सुरुवातीला आपल्याला खूप कमी रेटमध्ये 0% व्याजदराने जागा भेटत होती. पण त्या टायमाला पेपर जे होत होते ते फक्त रजिस्ट्रेशन होत होतं, मग सातबारासाठी वेगळं आपल्याला हे करावं लागत होतं, तलाट्याकडून घ्यावं लागत होतं. पण आज तसले कुठलेही प्रॉब्लेम्स राहिलेले नाही आहेत. सर्व ऑनलाईन पद्धतीने झाल्यामुळं तुमचं रजिस्ट्रेशन होताच 50 ते 60 दिवसामध्ये तुमचा सातबारा येणार आहे. याच्यामध्ये कुठली फसवणूक नाही, कुठलेही तुम्हाला मिसगाईडेशन नाही आहे. तुम्हाला पुण्यापासून फक्त 30 ते 35 किलोमीटर अंतरावर पुणे नगर रोड शिक्रापूर हायवे पासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर 5 लाख रुपये गुंठा, 1000 स्क्वेअर फूट फक्त 5 लाख रुपये. त्यामध्ये तुम्हाला 50% डाऊन पेमेंट करून 50% EMI भरायचा आहे, ते सुलभ हप्त्याने, 0% व्याजदराने. अशा सवलती, अशी सुविधा तुम्हाला परत भविष्यामध्ये भेटेल याची गॅरंटी नाहीये. तर त्यासाठी हा व्हिडिओची माहिती घेऊन आजच प्लॉट व्हिजिट करा, साईट व्हिजिट करा. आमचं ऑफिस जे आहे ते एअरपोर्ट रोड ॲक्सिस बँकेच्या ATMच्या शेजारी pune property views हे आपलं ऑफिस आहे आणि ऑफिसवरून तुम्हाला साईट व्हिजिट ही फ्री दिली जाणार आहे. मग तुम्ही मुंबईवरून असाल, नागपूरवरून असाल, अकोल्यातून असाल, बुलढाण्यातून असाल, कोल्हापूरमधून असाल तर तुम्ही प्लॉट व्हिजिटसाठी आपल्या ऑफिसच्या ॲड्रेसवर येऊ शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मी तुम्हाला देतो. व्हॉट्सअप नंबरवर कॉल करा, SMS करा, प्लॉटची माहिती घ्या, जागेची माहिती मागू शकता, सातबारा मागू शकता. सर्व पेपर जे आहे, सर्व गोष्टी जे आहे तुम्हाला ऑनलाईन भेटले जातील. ज्यावेळेस तुम्हाला सर्व पटेल, सर्व तुम्हाला वाटेल की खरंच आपण एक गुंठा जागा खरेदी करायला हवी, तर 100% तुम्ही कॉल करू शकता, अपॉइंटमेंट बुक करू शकता. साईट व्हिजिटचे कुठलेही चार्जेस नाही आहे, फ्री साईट व्हिजिट आहे, डेली व्हिजिट आहे. असंही नाही की फक्त शनिवार रविवार, तुम्ही कधीही या तुमच्या वेळेनुसार, त्या वेळेनुसार आम्ही तुम्हाला सर्व्हिस देऊ, जागेची व्हिजिट करून देऊ. त्यानंतर तुम्हाला प्लॉट बुकिंग करायचं आहे. प्लॉट बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 15 ते 20 दिवसामध्ये तारीख दिली जाईल, त्या तारखेला डाऊन पेमेंट करायचं आहे, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि 50 ते 60 दिवसामध्ये आपला सातबारा आणि आपला जागेचा ताबा घेऊन तुम्ही जागा सुरक्षित करू शकता. उद्या ह्याच रेटमध्ये ह्याच लोकेशनला तुम्हाला प्लॉट भेटेल याची कुठलीही गॅरंटी नाही. त्यामुळं आज आहे आणि आज तुम्ही आम्हाला बघत आहात आणि आज तुमच्या पर्यंत ही माहिती पोहोचलेली आहे, तर या माहितीचा फायदा घ्या. या माहितीची तुम्ही एकदम हे करून घ्या, कारण की आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस कळकळून सांगत असतो की मित्रांनो, पुण्यामध्ये भाडे भरणे बंद करा, कारण की आज तुम्ही भाडे भरता, उद्या तुमची मुलंही भाडंच भरणार आहे. आज आपल्याला वाटतं की शिक्रापूर खूप लांब आहे, पण नाही मित्रांनो, पहिले वाघोली पण खूप लांब होते. वाघोलीमध्ये पण कोण येत नव्हते, वाडेबोलाईमध्ये कोण जात नव्हते, कोण तिथं राहायला येत नव्हतं, जागा घ्यायला तयार नव्हतं. पण ज्या लोकांनी तिथं आज जागा घेतलेल्या आहेत त्या जागेचे रेट आज 15 लाख 20 लाख रुपये गुंठ्याने झालेले आहेत. आणि आज जागा आपण तिथं शोधायला गेलो तर आज आपल्याला जागा भेटणे अशक्य आहे आणि जागा भेटली तरी त्याचं रजिस्ट्रेशन होणं अशक्य आहे, कारण की गुंठेवारीचं रजिस्ट्रेशन हे बंद आहे, हे सर्व लोकांना माहितीच असेल. पण ज्यांना माहीत नसेल किंवा कोणी त्यांना म्हणत असेल की बाबा आम्ही तुम्हाला सातबारा करून देऊ, तर ते 100% हे खोटे बोलतात.
कारण की गुंठेवारीचा सातबारा हा बंद झालेला आहे आणि आम्ही तुम्हाला जे देतो ते शिरूर तालुक्यामध्ये सामायिकमध्ये तुम्हाला आम्ही सातबारा करून देतो, जागेचा ताबा देतो, रजिस्ट्रेशन करून देतो आणि सुलभ हप्ता 0% व्याजदराने तुमच्याकडून वसूल करतो. तर मित्रांनो, ही संधी सोडायची नाही. माझा नंबर आहे 7058666363, 7058666363. आणि कासिमभाईंचाही नंबर आहे. कधी माझा नंबर नाही लागला तर कासिमभाईच्या नंबरवर SMS करा, 100% ते मला माझ्यापर्यंत नंबर पोहोचवतात, मी तुमच्यापर्यंत पोहोचेल किंवा तुम्ही माझ्यापर्यंत डायरेक्ट पोहोचा, आमच्या ऑफिसपर्यंत पोहोचा, आम्ही तुम्हाला जागेपर्यंत पोहोचू. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? काय वाटला तर लाईक करा. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओज, नवीन नवीन माहिती तुम्हाला इथंच भेटणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ग्रुपमध्ये करा, आपल्या फॅमिलीमध्ये करा, आपल्या मित्रांना करा, सर्वांना पाठवा. कारण की जर तुमच्यामुळे कोणाचा एक गुंठ जागा जरी झाली तर जिंदगीभर ते त्यांची मुलं तुम्हाला 100% दुवा देणार आहे. तर मित्रांनो, भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. चला तर जाऊया साईट व्हिजिटला, बस स्टॉपच्या जवळ अगदी, कारण की PMT ची सेवा पण आहे, PMT bus stop पण आहे. हा ते येणार. चला, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.